आज शनिवारचा बाजार आहे ना, त्याच्यामुळे आणला होलसेल मधून बाजार सगळा. बाई आणि ते दोघ जण गेले होते. सगळा होलसेल आहे बा. लसूण आणला, वाटाणे, अद्रक सगळं आणलं, गाजर, हरभरा.
हरभरा आमच्या पिल्लाला खायला लागतो.
आज आहे शनिवार, लहान नंदेच्या घरी लग्न आहे, त्याच्यामुळं ते आज अचानक म्हणे आम्ही आता बघा पटकन आपला स्वयंपाक पण झाला पाहिजे. आज इतकी फजिती आणि त्याच्यातले त्याच्यात मला एक अर्जंट साडी पण आलेली आहे, तर ती पण पिको पिको फॉल करून द्यायची आहे. आता बाहेर नेमका टमाट्यावाल्याचा पण आवाज येतोय. सगळीच फजिती आहे आज. तर बघत राहा आजचा दिवसभरची धावपळ माझी. भेटू. बघा, माझी मशीन पण खराब झाली होती, तर तो दाबा आहे ना तो खराब झालता आणि सुई पण आदळत होती खाली बॉबिन केसवर. मग ती काल रिपेअरिंग करून आणली माझी मशीन आणि आता पहा व्यवस्थित चालतीये. बरं झालं रिपेअरिंग करून आणल्यावर अर्जंट गिराईक आलं. बघा झालंय. आता मी वाटाणा आणि बटाट्याची भाजी करणार आहे, त्याच्यासाठी हे बघा तयारी चालू केलेली आहे मी. तर अजून हे बघा बटाटे उकडून घेते, अजून आलं लसूण काढायचं आहे. पहा आपण कांद्याची प्युरी करून घेणार आहे, त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं.
दोन्ही एकत्र टाकायचं व्हिडिओ.
आणि किंचित आहे ना मिरची टाकायची.
आता हे मस्त उकडून घ्यायचं. चला, आता पाहुणे येणार आहे, तर माझं स्वयंपाकाचं तयारी चाललेली आहे. वाटाणा बटाटा करायचा आहे, वरण भात, शिरा, भजे. तर बघा, येतील आता पाहुणे. आज लईच फजिती झाली आमची. मिस्टरांना पण अचानक ड्युटीवर बोलवून आलं. मग त्यांचा डबा, जेवण, लई म्हणजे लई फजिती झाली. माझी इथं वाटाणा बटाट्याची भाजी पण झाली तयार. हे पहा. पहा, माझी वाटाणा बटाट्याची भाजी तयार झाली. इकडं कुकर लावलाय वरण भाताचा. आणि इकडं कोबी शिजतोय. हे बा, इकडं कोबी होतोय. हे बा, वाटाणा बटाटा केलेला आहे, कोबीची भाजी केली आहे, इथं भात, इथं वरण. बघा वरण. आणि आता इथं रवा करायचा आहे. पाहुणे आता बाबळेश्वरपर्यंत आले, फोन मगाच झाला. ते म्हणे येतोच आम्ही अर्धा एक तासात. तोपर्यंत शिरा न ते करते गरम गरम, मग भजे करू आपण. बघा, एवढं आवरलंय आता. तिकडंच इकडं चपात्या पण करून ठेवलेल्या आहे बघा याच्यात. झाला आपला शिरा. थोडासा आता वाफ दडपायला ठेवायची आणि शिरा झाला. या शिरा खायला. झालं माझं सगळं काम आवरलं, आता निवांत बसले. पाहुण्यांचीच वाट पाहू राहिलो आम्ही. बाई आहे, मी, माझा मुलगा. मिस्टर गेलेले, अचानक ड्युटीवर बोलवलं त्यांना, जायलाच लागलं. त्यांचा पण लय मूड हाफ झाला आहे ना बाई? त्यांचा मूड हाफ झाला ना पप्पांचा, आहे ना? बाई आराम करीत बसल्या, पाहुण्यांची वाट पाहून पाहून कंटाळल्या. झोपा पाहुणे येईपर्यंत, तोपर्यंत. चला मग भेटू पाहुणे आल्यावर परत.
हा, हा.